हे माझं नाव आहे. मी खेड वाळवणी इथून आले आहे. मी या Silai Novelties या दुकानातून या कटोरी साईजचा एक सेट नेला होता. त्याची मला म्हणजे साईज एकदम परफेक्ट बसली. माझा जो मुंड्यात प्रॉब्लेम होत होता तो देखील क्लिअर झाला आणि माझे कस्टमर हे देखील खूप वाढले. यामुळे मला खूप असा फायदा झाला आहे. तुम्ही देखील हे घेऊन पहा, याचे रिझल्ट खूप छान आहे.
ज्यावेळेस तुम्ही पहिलं कटिंग करत होता तुम्हाला किती वेळ लागत होता आणि पेपर कटिंग घेतल्यानंतर वेळ किती वाचायला लागला तुमचा?
माझा अगोदर कटिंग करताना पेपर कट करा, नंतर ब्लाऊज कट करा, याच्यात एक तास जात होता.
अर्धा एक तास जात होता.
हां, आता माझा अर्ध्या तासात ब्लाऊज कट करून शिवून होतो.
अर्ध्या तासात म्हणजे कटिंग तुम्हाला 5 ते 10 मिनिटात तुमचं कटिंग होतंय, काय माप टाकायची गरज नाही.
हां. नाही.
बरं, मग ज्या मुंड्याचा वगैरे प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत होता, ह्यानं फिटिंग चांगलं येतंय का?
हां, येते.
म्हणजे किती साईज, मोठी साईज असली, बारकी साईज असली बसतंय.
हो, परफेक्ट आहे.
बरं, आणि 5-6 महिन्यात तुम्हाला ह्याचा म्हणजे रिझल्ट बऱ्यापैकी कस्टमर वाढलं किंवा ब्लाऊज शिलाई वाढली का?
हां, भेट. हो, जास्त कस्टमर वाढलेत माझे.
जास्त व्हायला लागलं शिलाई? तुम्ही पहिला कटोरी सेट नेलता, प्रिन्स नेलाय का कोणतं?
नेला, हां, एक नेलाय. त्याची देखील फिटिंग खूप व्यवस्थित अशी बसली आहे आणि माझा वेळ देखील वाचला आहे. मी आता पूर्ण कॉम्बो इथून घेऊन जाणार आहे. तुम्ही देखील न्या आणि त्याचा.
हां, कंबो जर घेतला तर अजून त्यात म्हणजे डिस्काउंटमध्ये येतंय. त्यात कंबोमध्ये कटोरी, प्रिन्स, बोटनेक, डबल कटोरी, फोर्टेक्स सर्व साईजचं सेट येतोय त्यात. आणि ते वापरा तुम्ही, फक्त एक दोन सेट नेऊन उपयोग नाही. तुम्हाला सगळ्या साईज असेल तर ते काम फास्ट होतंय आणि शिलाई तुमची म्हणजे ब्लाऊज परफेक्ट होऊन काम जास्त होतं. चालतं, ठीक आहे.